Dipak Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आपला प्लॉट अजूनही हार्वेस्टिंग चालू आहे मित्रांनो. वातावरण बदल झाल्यामुळे, उष्णता कमी झाल्यामुळे प्लॉट एकदम तजेलदार दिसत आहे. साधारण मित्रांनो, आपला प्लॉट लागवड ही डिसेंबर महिन्यामध्ये झाली होती. त्यानंतर आपली कोथिंबीर व त्यामध्ये असलेले आंतरपीक हे हार्वेस्टिंगसाठी साधारण जानेवारीच्या एंडिंगला चालू झाले ते मित्रांनो. त्यानंतर साधारण पंधरा फेब्रुवारीच्या दरम्यान आपली घोसाळी भोपळा हार्वेस्टिंगसाठी सुरुवात झाली व अजूनही हार्वेस्टिंग चालू आहे. हे बघा, किती छानरित्या फुलं आलेले आहे. मध्यंतरी वादळामुळे आपला मांडव इकडे तिकडे पडण्यास सुरुवात झाली होती मित्रांनो, त्यामुळे आपण अशी बांबू त्यास लावून घेतले आहे. मित्रांनो, साधारण भोपळा व घोसाळे पीक हे अतिउष्णतेमध्ये कमी प्रमाणात उत्पन्न देते, त्यामुळे आपण त्यास अधूनमधून फ्लोनी पाणी देण्याची सोय करावी. हा आपला घोसाळे प्लॉट आहे. हे पहा, हा दुधी भोपळ्याचा प्लॉट आहे. साधारण मित्रांनो, या प्लॉटची खरी हार्वेस्टिंगची सुरुवात ही सुरुवात ही जानेवारी महिन्याच्या शेवटपासून चालू झाली. म्हणजे आपणाला कोथिंबीरचे उत्पन्न ही जानेवारी महिन्याच्या शेवटच्या दिवसापासून चालू झाले मित्रांनो. त्यानंतर आपले घोसाळ व भोपळा हे साधारण फेब्रुवारी महिन्यात सुरुवात झाली. साधारण आता फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे साधारण चार महिने झालेले आहे. या प्लॉटने आपणास उत्पन्न देण्याचे काम केलेले आहे. अशा रीतीने आपला हा पाच गुंठ्याचा प्लॉट आहे मित्रांनो. अजूनसुद्धा एकदम सुंदर अशी मालाची क्वालिटी आहे मित्रांनो.
आपण जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, कृपया करून आपला चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सर्व भाजीपाला विषयक अपडेट व नवीन प्लॉटचे अपडेट आपणापर्यंत पोचू शकेल. त्यामुळे आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.